Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. सर्वप्रथम JBN Maharashtra न्यूजच्या मायबाप प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जामनेर तालुक्यातील पाळधी येथील जिल्हा परिषद शाळेत आषाढी एकादशी निमित्त पारंपरिक पद्धतीने भक्तिमय दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईच्या नामस्मरणात सहभागी होत संपूर्ण गावात विठू माऊलीचा जयघोष केला. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे विठ्ठल रुक्माईची प्रतिमा सजवलेल्या बैलगाडीत बसवण्यात आली होती. शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून पाऊल वाटेने दिंडी काढली. टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग म्हणत विद्यार्थ्यांनी गावातून मिरवणूकही काढली. दिंडी मार्गावर गावकऱ्यांनी ठिकठिकाणी आरत्या करून विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले. त्यामुळे संपूर्ण गावात भक्तिमय व पावन वातावरण निर्माण झाले होते. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच शालेय व्यवस्थापन समितीने विशेष मेहनत घेतली. विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव वाढवण्यासोबतच परंपरेचा वारसा जपण्याचा शाळेचा हा उपक्रम उल्लेखनीय ठरला.
जय जय विठ्ठल रखुमाई माऊली ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
पंढरपुरात, त्या पंढरपुरात काही वाजत गाजत, वाजत गाजत सोन्याचं बाशिंग.
माऊली.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.